बार्शीत पोलिसांची मोठी कारवाई, 150 किलो गांजा जप्त. बार्शी तालुक्यातील आगळगाव गावापासून 2 किलोमीटर अंतरावर बार्शी तालुका पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत एक ट्रक, आयशर टेम्पो आणि स्विफ्ट डिझायरसह 150 किलो गांजा जप्त करण्यात आला. या कारवाई दरम्यान पोलिसांनी एका व्यक्तीस अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
आकडा सांगा ना, अंदाज तरी काहीतरी दोन.
चालू तुमचं डिस्कस.
मी SDPO Barshi Ashok Saikar. आज बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री यावलकर सर यांच्या मार्गदर्शनात गांजा पकडण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री ढेरे व त्यांचा DB staff यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे त्यांनी ती माहिती सर्व वरिष्ठांना दिली. त्यांची परवानगी घेऊन ही जी माहिती मिळाली त्याच्यावर वर्कआउट केलं. संबंधित कारवाईत 2 ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरची गाडीचा पोलीस अधिकारी आणि स्टाफ यांनी पाठलाग करत असताना एका ठिकाणी त्या 2 ट्रक थांबल्या आणि एका ट्रकमधून दुसऱ्या ट्रकमध्ये माल अनलोड करत होते. त्यावेळेस तो माल तपासणी केली. त्यावेळेस इतर 2-3 इसम, कार चालक आणि एका ट्रकचा ड्रायव्हर हे पळून गेलेले आहेत. त्यातील जो एक इसम ताब्यात घेतलेला आहे त्याला पोलीस अधिकाऱ्यांनी स्टाफने पाठलाग करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई पंचनामा आणि इतर कारवाई सुरू आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल असेल?
अंदाजे आता सांगता येणार नाही. पूर्ण चौकशी त्याचं पंचनामा झाल्यानंतर आपल्याला ती माहिती देण्यात येईल.